ओम नमो ओंकारेश्वर देवताय नमः. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. मंडळी, शंका समाधान या कार्यक्रमासाठी मी Sangmeshwar Giri श्री क्षेत्र ओंकारेश्वर देवस्थान बिलोद्यान जानेगाव इथून आपलं सर्वांचं हार्दिक स्वागत करतो. मंडळी, आज प्रश्न घेतलाय आपण की काही वेळेला आमचं सतत काही ना काही नुकसान होतं. मग कुणी म्हणतं देवीचा कुलदेवतेचा त्रास आहे, कुणी म्हणतं तुम्ही काही देवीचं काही केलं नाही, असे वेगवेगळे प्रश्न असतात. अथवा कुणी जादूटोनाच केलाय त्याच्यामुळं असं होतंय. तर आपण नेमकं काय होतंय, का भूताटकीचा खेळ आहे, याविषयी आपण जाणून घेऊया. ज्या वेळेस आपल्याला सतत काही ना काही आपलं नुकसानकारक गोष्टी घडतात, आपल्या घरामध्ये असतील अथवा स्वतःला आजारपण असेल, दुखापत असू शकते, काहीतरी लागतं, खुपतं, चलत चलत पडतो आपण, अथवा कुणी आपले समजा जाणून बुजून आपल्याला धक्का देतो, आपण समजा गाडीवर चाललो, काही झालं, काही काही ते आपलं होतं, म्हणजे जेणेकरून अगर घरात आपण काम करताना काही करत असतो, समजा दूध तापवलं, अचानक सांडतं ते, अचानक घरामधलं काहीतरी नुकसान होतं. अगर घरातील इलेक्ट्रॉनिक वस्तू असतात, काही सामान असतं, समजा सामुग्री जी का यंत्र वगैरे असतात, ते बंद पडणं, सतत बंद पडणं, ते काम काढणं, घरातील पाण्याची मोटर असते, काही काही असतं, ते अचानकपणे चांगलं असतं अचानक बंद पडतं. आर्थिक नुकसान होतं आपलं, मानसिक नुकसान होतं, मानसिक तणाव होतो, सतत आपला मेंदू तणावग्रस्त राहतो. यावेळी नेमकं काय होतं, हे भूतच करतात का दुसरं काही कारण नाही ते पाहतोय. सर्वप्रथम आता काय झालंय, भूताची संख्या जरा कमी झाली, भूत आता माणसातच तयार झालीत. हम्म आता भूत पूर्वीसारखी राहिली नाहीत. <laughs> तुम्हाला वाटेल असं कसं काय, हो, माणसंच एवढी खराब झालीत ना की भूताच्या पुढची पावर आहे त्यांच्यामध्ये. मग ही पावर येते कुठून?
असे काही माणसं असतात की आपल्या हेतूसाठी काही करायला तयार असतात ते. तर ते समजा आपल्याबद्दल मनामध्ये काही समजा खराब विचार घेऊन आपलं वाईट व्हावं, आपलं काही व्हावं, नुकसान व्हावं, अगर काही तुम्हाला त्यांचं म्हणजे त्यांना तुमचं हां त्यांना तुमचं देखवत नाही, तुमची प्रगती देखवत नाही, तुम्ही सुखी समाधानी राहिलेलं त्यांना जमत नाही, खपत नाही. अशा वेळी असे जी माणसं असतात, व्यक्ती असतात, मग त्यात स्त्री असो पुरुष असो, ते त्यांच्या मनामध्ये तुमच्याबद्दल द्वेष निर्माण करतात. आणि एक ऊर्जा आहे एक प्रकारची, तर ती ऊर्जा काम करते तशी. ज्या वेळेस आपण प्रखरपणे एखाद्या व्यक्तीबद्दल द्वेष निर्माण करतो, काही करतो, त्यावेळेस ऑटोमॅटिक होतं ते. आपल्याला सहज वाटत नाही,
ईश्वर देवता.
काही कळत नाही ते आपल्याला. पण तुम्ही जर निरीक्षण केलं तर ते तुम्हाला त्याचं कळेल काय करतं ते, काय करतं काहीच कळत नाही. पण पण कसं कळतं? एखाद्या वेळेस तुमच्या घरामध्ये ती व्यक्ती येत असेल,
ओंकारेश्वर
वारंवार येते, अथवा तुमची रस्त्यामध्ये भेट होते,
ईश्वर देवता.
तर अथवा बोलणं होतं कुठं, त्यात तुमचं फोनवरून बोलणं जरी झालं त्या व्यक्तीशी, तर बरोबर काही काला वेळानंतर लागलीच नाही तरी काहीतरी काळा दहा पंधरा वीस एक दोन तास चार तास या कालामध्ये आपलं नुकसान होतं, जेणेकरून आपल्याला मनस्ताप भोगावा लागतो. अशी घटना घडते. आर्थिक नुकसान होत असेल, आपल्याला लागतं खुपतं, आपलं काही सांडतं फिरतं, यंत्र बंद पडतं, काहीतरी होतं, नुकसान होतं. हे नकारात्मक विचाराचे व्यक्ती असतात त्या. मग ह्यांना ही अशी ऊर्जा येते कुठून? तर अशी ऊर्जा येते की ज्या व्यक्ती सतत सततपणे वाईट विचार करतात, त्यांना वाईटच व्हावं, कुणाला रुजत नाही, त्यांच्या मनात कुणाचं प्रगती रुजत नाही, अशा खूप व्यक्ती असतात. त्यांची बी प्रगतीचं काही नसतं, पण त्यांची बी कुठेतरी बाजू कुचले जे असते, इकडे जरी आपल्याला दिसत असते त्यांचं कुठेतरी अंधारात त्यांचा बी कार्यक्रम होत असतो, पण त्यांच्या ते लक्षात येत नाही. ते तशा विचारानं वावरतात राहतात आणि त्याचा दुष्परिणाम आपल्यावर होतो. कारण ज्या ज्या वेळेस अशा व्यक्ती आपल्या संपर्कात येतात त्या त्यावेळी आपल्याला असा सामना करावा लागतो. काही ना काही, काही ना काही खूप आहे, त्यात स्त्री असो, पुरुष असो, कुणी असो. अहो तुम्हाला काय सांग, मला मला ह्या गोष्टीची जाणीव आहे, मला होतं ते. आम्ही एवढे जपातपातले असतात ना तरी आम्हाला ह्या गोष्टी जाणवतात. बऱ्याच व्यक्ती अशा पाहिल्या तर आमचं टाळकं सरकतं, काहीतरी होतंय पुढे, ह्या मला लक्षात येतं, ते होतं. तुम्ही जर असं निरीक्षण केलं तर तुम्हाला त्याची जाणीव होईल. तुमचं जर सतत अशा पद्धतीनं निरीक्षण होत अस, आपलं पाहणीतून नुकसान होत असेल, निरीक्षण जर करत असाल तुम्ही, तर त्या व्यक्ती तुम्हाला सापडतील. समजा सारखं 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 तुम्हाला काही ना काही प्रॉब्लेम येतोय, आर्थिक प्रॉब्लेम असेल, पैशाचं समजा देवाणघेवाण असं होत असेल, पैसे कमी पडत असतील, आपल्याकडे खूप पैसा येत असला तरी कमी पैसे पडतात, कुठं काहीतरी पैशाच्या अडचणी निर्माण होतात, काही काही ना काही आजारपण वाढतं, काही गोष्टी होत असतील. आणि जर आपण निरीक्षण केलं तर कधी होतं आपल्याला पैसे चणचण भासते, कधी नुकसान कधी होतं. एखाद्या व्यक्तीची आपल्या भेट झाली, बोलणं झालं आणि काही कालावधीनं आपल्याला असा जर प्रसंग आला तर समजायचं ही व्यक्ती मुळे आपल्याला हा त्रास होतोय. हं? फक्त निरीक्षण करावं लागतं. हं? मग असं जर होत असेल, मग आता पर्याय काय करायचा असतो त्यावर, हे महत्वाचं आहे त्याच्यावर. त्यासाठी एक मंत्र आहे, कारण अशा भानगडी आमच्याकडे येतात ना, काही ना काही नुकसान होतं, असं होतं, गाडीचं नुकसान होतं, गाडी बंद पडते, गाडी गाडी काम करते अचानक, काही होतं ना. तर त्यासाठी एक मंत्र आहे. मी काल एक व्हिडिओ टाकला होता की आपण एक मंत्र चांगल्या प्रकारे शुद्ध दररोजची दररोज त्याच्यामध्ये ऊर्जा घालतो. तो मंत्र म्हणजे ओम नमो ओंकारेश्वर देवताय नमः.
हा मंत्र म्हणायचा तुम्हाला सांगितलेलाच आहे, पण फक्त तो मंत्र उच्चार करण्यापूर्वी, तुम्हाला मंत्र करण्यापूर्वी फक्त माझ्याशी संपर्क करावा लागतो, कारण तुमच्या नावानं तो मंत्र सिद्ध करावा लागतो. आणि दुसरी गोष्ट, जर तुम्हाला तुमच्या शरीरावर बाधा होत असेल, म्हणजे तसा ऊर्जेचा, निगेटिव्ह ऊर्जेचा, नकारात्मक ऊर्जेचा परिणाम होत असेल, तुम्हाला सतत आजारपण येत असेल, काही ना काही तुमचं नुकसान होत असेल, अंग दुखत असेल, अगर अंगात सनसन येत असेल, अगर काही समजा लागतं खुपतं, त्यावेळेस सुद्धा मंत्र करता येतो आपला. तो मंत्र सिद्ध केलेला आहे, दररोजचे दररोज केला जातो तो. तो सुद्धा मंत्र कसा आहे माहिती आहे का? ओम नमो ओंकारेश्वर देवताये शरीर बाधा निवारण कुरु कुरु स्वाहा असं म्हणायचं आणि आपल्या अंगावर, कुठल्याही अंगावर मराठीतून देवनागरी लिपीतून सत्तावीस असं बोटानं गिरवायचं, काही असं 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 गिरवायचं सत्तावीस. हम्म त्यानं सुद्धा चांगला परिणाम होतो, म्हणजे आपल्याला झालेली बाधा दूर होते आणि त्या व्यक्तीनं काही जरी निगेटिव्ह ऊर्जानं आपल्याकडे पाहिलं असेल, बोलला असेल, काही असेल तरी ते आपल्याला त्रासदायक ठरत नाही. हम्म असे दोन मंत्र आहेत, तर तुम्ही त्या मंत्राचा अवश्य वापर करावा. हम्म म्हणजे ही जी तुमचं नुकसान होतं, ही नकारात्मक ऊर्जेची जी माणसं आपल्या सभोवताली वावरतात, शेजारी पाजारी असतील, दूरचे असतील, कुठून तरी ते मंत्र केल्यानंतर आपल्याला जे होणारा त्रास आहे तो कमी होतो. ते लोक सहज, त्यांचा हेतू काही जरी नसला तरी एखाद्या वेळेस ते सहज जरी भेटले, बोलले, अगर फोनवर बातचीत झाली तरी असा प्रकार होतो. एवढं मला तुम्हाला सांगायचं होतं, म्हणून आजचा हा व्हिडिओ आहे. कारण आपण काल मंत्राच्या संदर्भात आपण व्हिडिओ टाकला आणि त्याबद्दल बऱ्याच जणांच्या प्रतिक्रिया आल्या, म्हणून हा व्हिडिओ आजचा आहे. तर तुम्ही जरूर अवश्य ह्या मंत्राचा लाभ घ्यावा अशी तुम्हाला विनंती. तर मंडळी, याबरोबरच आजचा हा आपला शंका समाधान कार्यक्रम इथेच थांबूया आणि परत भेटूया उद्या सकाळी याच वेळी आणि याच ठिकाणी. तोपर्यंत मंडळी, ओम नमः शिवाय, जय हिंद, जय भारत. सुखी राहा आणि समाधानी राहा.